नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे, मुलांना व्यावहारिक व व्यावसायिक ज्ञान द्यावे. मुले ही ईश्वरांची लेकरे असतात, मुले ही फुले असतात, मुले ही नाजूक असतात, मुले ही कोमल असतात, मुले ही निष्पाप असतात, निर्मळ असतात. अशा मुलांना चांगलं घडवावं, अशा मुलांना चांगला आकार द्यावा, अशा मुलांचं जीवन सुंदर होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी, आकर्षक होण्यासाठी, मजेदार होण्यासाठी, शानदार होण्यासाठी, सुखमय होण्यासाठी, रंगीन होण्यासाठी त्यांना चांगली शिकवण द्या, चांगलं चांगलं घडवा, त्यांना चांगल्या गोष्टी समजून सांगा, त्यांना सर्व बाबीची, सर्व गोष्टीची जाणीव करून द्या, त्यांना अभ्यासाचं महत्त्व पटवून द्या, शिक्षणाचं महत्त्व पटवून द्या, त्यांना वाचनाची सवय लावा, अभ्यासाची सवय लावा, चांगल्या गोष्टीची सवय लावा, भारतीय संस्काराची सवय लावा. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, कृती कशी करावी, आचरण कसं करावं, जीवन कसं जगावं, या सर्व बाबतची माहिती त्यांना द्या. त्यांना प्रेम द्या, त्यांचे विचार, त्यांच्या भावना समजून घ्या. अशा मुलांना चांगल्या रीतीने, सुंदरतेने हाताळा. यांना जीवन कसं जगावं हे कळण्यासाठी चांगले शिक्षण द्या, सुशिक्षण द्या, चांगला मार्ग द्या, चांगली दिशा दाखवा, चांगल्या गुणाचं प्रदर्शन करा, चांगली तत्व समजून सांगा, जेणेकरून त्यांचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मजेदार होईल. आणि या शिक्षणाबरोबरच त्यांना व्यावहारिक ज्ञान आणि व्यावसायिक ज्ञानाची माहिती द्या. नुसतं शिक्षण शिकून फायदा नाही, तर त्यांना व्यावहारिक ज्ञानाची माहिती झाली पाहिजे, व्यावसायिक ज्ञानाची माहिती झाली पाहिजे. त्यांना शिक्षणाबरोबरच जगात काय चाललंय, दुसरीकडं काय चाललंय, सर्व बाबीची माहिती त्यांना करून द्या. पुस्तकाद्वारे या तुमच्या प्रत्यक्षाद्वारे त्यांना जाणीव करून द्या. व्यवहार कसा करावा, व्यवसाय कसा करावा, कोणता व्यवसाय करावा, कोणता व्यवहार करावा, व्यवहारामध्ये काय काय गोष्टी असतात, व्यवहारामध्ये संबंध कसे ठेवावे, कसल्या प्रकारचा व्यवहार करावा, व्यवहारामध्ये काय काय गोष्टी लागतात, या सर्व बाबीची माहिती या मुलांना द्या. व्यवसाय म्हणजे काय, कोणता व्यवसाय चांगला आहे, कोणता व्यवसाय करावा, कोणता व्यवसाय मला जमल, याच्यावरचं प्रशिक्षण कुठं मिळेल, व्यवसाय कोणता करावा, कसा करावा, म्हणून या सर्वांची माहिती लेकरांना द्या, तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. म्हणून मुलांना घडवताना व्यावहारिक ज्ञानाची, व्यावसायिक ज्ञानाची माहिती देणे आवश्यक आहे. या व्यावहारिक ज्ञानाची, या व्यावसायिक ज्ञानाची माहिती दिली तर त्यांचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. नुसतं शिक्षण शिकून फायदा नाही, नुसतं पास नापास होऊन फायदा नाही, नुसते काळे कागद करून फायदा नाही, नुसती घोकंपट्टी करून फायदा नाही. या समाधानासाठी, या दुसऱ्यांच्या समाधानासाठी, शिक्षकाच्या आईवडिलाच्या समाधानासाठी टक्केवारी घेऊन काही फायदा नाही. त्यांचं अंतर्ज्ञान वाढलं पाहिजे, त्यांचं सर्वांगीण ज्ञान वाढलं पाहिजे, त्यांच्या मनाची, ज्ञानाची, बुद्धीची प्रगती झाली पाहिजे, त्यांचे जीवन सुधारलं पाहिजे, त्यांना व्यवहार कळाला पाहिजे, त्यांना चांगला व्यवसाय कसा करावा याचं ज्ञान झालं पाहिजे. म्हणून त्यांना व्यावहारिक ज्ञानाचं, व्यावसायिक ज्ञानाचं महत्त्व पटलं पाहिजे. म्हणून त्यांना व्यावहारिक ज्ञानाचं, व्यावसायिक ज्ञानाचं महत्त्व पटवून द्यावं. अनेक प्रकारचे व्यवसाय आहेत, या सर्व व्यवसायाचं ज्ञान त्यांना द्यावं. आणि यात कोणता चांगला व्यवसाय आहे हे मुलांनीच ठरवावं आणि कोणता आपला व्यवसाय जमतो हे मुलांनी ठरवावं. म्हणून हे मुलांना ठरवता यावं यासाठी आधी व्यवसायाचं चांगल्या रीतीने ज्ञान देणं त्यांना आवश्यक आहे. चांगला व्यवहार कळणं त्यांना आवश्यक आहे. व्यवहार कळाला तर जीवन जगता येतं. कोणता व्यवसाय करावा हे कळालं तर जीवन जगता येतं, चांगलं जीवन होतं. म्हणून व्यवहार कळणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रकारचा व्यवहार असतो, पैशाचा व्यवहार असो या कोणताही व्यवहार असो, त्याला कळाला पाहिजे. मग व्यवहारात कसा करावा, व्यवहारात कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, व्यवहारात संबंध कसे असतात, कोणत्या कोणत्या वस्तूचा व्यवहार असतो, व्यवहार म्हणजे काय, या सर्व गोष्टीची जाणीव या मुलांना द्या, या मुलांना द्या. नुसतं अभ्यास, नुसतं आता तुम्ही म्हणता की अभ्यास करायलेत, रोज शाळेत चाललेत, घरी येऊन चांगला अभ्यास करतात, त्यांचा ते अभ्यास करतात, भांडण करीत नाहीत, झगडा करीत नाहीत, चांगला अभ्यास करतात, ते त्यांचं रोज शाळेत जातात, अभ्यास करतात, बस झालं एवढं का? नाही. याच्या व्यतिरिक्त त्यांचं जनरल नॉलेज वाढवा. इतर बाबीविषयीचं, इतर गोष्टीविषयीचं ज्ञान वाढवा. एवढ्याहून चालत नाही.
म्हणून इतर विषयाचं, इतर बाबीचं ज्ञान त्यांचं वाढवा. कारण ते शाळेत जातात, शिकतात, येतात, जातात, बसतात, अभ्यास करतात, सगळं करतात, हे मान्य आहे. परंतु जर ते एकाच बाबतीत राहिले, एकाच गोष्टीमध्ये राहिले, शिक्षणच शिकत राहिले आणि त्या गोष्टीत जर त्यांना यश मिळालं नाही तर काय करू शकतील मग ते? त्यांना दुसरी तर काही माहीतच नसतं. व्यवहार माहीत नाही, व्यवसाय माहीत नाही, दुसऱ्या बाबतीचं ज्ञान नाही, जनरल नॉलेज नाही, मग ते काय करू शकतील? म्हणून एका गोष्टीत जर अपयश आलं तर दुसऱ्या गोष्टीत यश यावं. एक गोष्ट कॅन्सल झाली तर दुसरी गोष्टीची संधी मिळावी. म्हणून अशा अनेक वाटा विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना द्याव्या, दाखवाव्या. त्यांना अनेक वाटा सापडल्या पाहिजे, त्यांना अनेक मार्ग सापडले पाहिजे. एका गोष्टीत अपयश आलं तर काय झालं, दुसरी वाट आहे मला, दुसरी संधी आहे मला, मी या वाटेने जाईल. ही वाट जर बंद झाली तर काय झालं, मी या वाटेने जाईल. अशा प्रकारे म्हणून त्यांना त्यांच्यापुढे अनेक अशा वाटा असल्या पाहिजे, त्यांच्याकडे अनेक असे मार्ग असले पाहिजे. एका गोष्टीत अपयश झालं तर त्याला दुसरी वाट लगेच सापडली पाहिजे, तिसरी वाट लगेच सापडली पाहिजे. आणि त्यात तो यामुळे तो खचत नाही आणि गांभीर्याने गांभीर्याने विचार करतो आणि धडाधड तो पुढे जातो आणि आपला विकास करतो. त्याचे जीवन सुंदर होतं, छान होतं. म्हणून मुलांना अनेक वाटा दाखवा, नुसतं शिक्षण शिकू नका, तर त्यांना त्यांचे जनरल नॉलेजसुद्धा वाढवा, त्यांना व्यवहाराचं ज्ञान द्या, व्यावसायिकचं ज्ञान द्या, इतर सर्व बाबीचं ज्ञान द्या. जगात काय चाललंय, जगामध्ये काय चाललंय, या सर्व बाबीचं ज्ञान त्यांना द्या. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, आचरण कसं करावं, बोलावं कसं, इतर लोकांमध्ये वावरत असताना आचरण कसं करावं, त्यांच्यासोबत वागावं कसं, त्यांना बोलावं कसं, व्यवहार कसा करावा, व्यवसाय कसा करावा, संबंध कसा साधावा, संवाद कसा करावा, आपला विकास करण्यासाठी, आपलं जीवन पुढे प्रगतिशील बनवण्यासाठी कोणता मार्ग ठेवावा, कोणत्या मार्गाने जावे, कोणत्या वाटेने जावे, कोणत्या दिशेकडे जावे, हे सर्वांचं ज्ञान मुलांना झालं पाहिजे. सर्व गोष्टी त्याला कळायला पाहिजे. म्हणून मुलांना नुसत्या शिक्षणाच्या आशेवर सोडू नका, तर त्यांना इतर सर्व बाबतीचं ज्ञान द्या. त्यांना खास करून व्यावसायिक व्यावहारिकचं ज्ञान द्या, जनरल नॉलेज त्यांचं वाढवा, त्यांना वाचण्याची सवय लावा. प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक पुस्तक वाचण्याची त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे, अभ्यासाची आवड निर्माण झाली पाहिजे, व्यावहारिकतेची आवड निर्माण झाली पाहिजे, व्यवसायाची आवड निर्माण झाली पाहिजे. म्हणून त्यांना सर्व गोष्टीची आवड निर्माण करा. आणि व्यवहार, आणि त्यांना व्यवहार कळाला, व्यवसायाचं ज्ञान झालं, त्यांचे जनरल नॉलेज वाढलं, त्यांना कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, आचरण कसं करावं, कृती कशी करावा, व्यवहार कसा करावा, व्यवसाय कसा करावा, संबंध कसे साधावेत, संवाद कसा करावा, इतरांसोबत कसं राहावं, कसं बोलावं, या सर्व बाबीचं ज्ञान झालं तर त्यांचं जीवन सुंदर होईल, सुंदर होईल, भक्कम होईल, छान होईल, रंगीन होईल, सुखमय होईल, आनंदी होईल आणि त्यांना भरगच्च यश मिळेल. म्हणून मित्रांनो, या मुलांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिकतेचे, व्यवसायाचे ज्ञान द्या, तर त्यांचं जीवन सुधारेल. म्हणून मुलांना घडवत असताना त्यांना व्यवहार आणि व्यवसाय या दोन्ही बाबीचे ज्ञान देणे आवश्यक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.